अत्यंत धक्कादायक बातमी आहे नाशिकमधून. त्र्यंबकेश्वर अंजनेरी परिसरात चालवल्या जाणाऱ्या आधारतीर्थ आश्रमाला शासनाची मान्यताच नसल्याचं उघड झालंय. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या नावे ही संस्था चालवली जाते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि त्यांच्या वारसांच्या नावानं इथे लाखोंच्या देणग्या जमा करत लुटालूट सुरू आहे अशा तक्रारी आल्या आहेत. मात्र विद्यार्थ्यांकडे लक्षच दिलं जात नाहीये. याच आधारतीर्थ आश्रमात 4 वर्षांच्या मुलाची गळा दाबून हत्या झाल्यानं आश्रमातल्या कारभाराबाबत संशय व्यक्त केला जातोय. अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, अत्यंत धक्कादायक माहिती पुढे आली आहे की शासनाची मान्यताच नाहीये या संस्थेला, मग अशा पद्धतीने इतके दिवस इथे कारभार कसा सुरू होता?
खरं सुवर्णा, Zee 24 तासनं ज्यावेळेस या मुलाच्या हत्येची बातमी प्रकाशित केली त्याच वेळेस याबाबत संशय मांडला होता की या पद्धतीने या आश्रमाला शासनाची परवानगी नाहीये आणि इथला कारभार जो आहे तो अनिर्बंधाचा सुरू आहे. खरं म्हणजे महिला बालकल्याण विभागानं या सर्व लहान मुलांच्या कुठल्याही आश्रमाकडे किंवा वसतिगृहाकडे काटेकोरपणे लक्ष देणं अपेक्षित असतं. तिथं परवानगी विना कुठल्याही लहान मुलांना ठेवणं बंधन बेकायदेशीर असं आहे आणि त्यांनी सर्वांनी या सर्व बंधन ज्या शासनाचे बंधन आहेत ते पाळणं गरजेचं आहे. मात्र ते पाळले जाताना या ठिकाणी दिसत नाही. या ठिकाणी अनिर्बंध अशी देणगी दिली जाते, त्याचा हिशोब या ठिकाणी नीट ठेवला जात नाही. त्याचबरोबर जे साहित्य या मुलांना देण्यात येतं ते अक्षरशः आश्रमाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये फेकून दिल्याचं आढळून आलं आहे. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा याबाबत आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आता महिला बालकल्याण विभाग या संपूर्ण आधारतीर्थ आश्रमाची सखोल अशी चौकशी करणार आहे आणि या मुलांची योग्य प्रकारे काळजी घेत नसल्यास त्यांच्यावर त्या पद्धतीनं कारवाई केली जाणार आहे.
ठीक, योगेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर Zee 24 तासनं हा सगळा कारभार उघड केल्यानंतर आता महिला आणि बालकल्याण विभागानं कारवाई सुरू केलेली आहे. 10 वर्षांपासून हा आश्रम इथे सुरू होता. शासकीय विभाग इतकी वर्ष काय करत होतं असा सवाल यामुळे उपस्थित होतोय.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
Zee 24 Taas.